नमस्कार मंडळी, आज मी ना अळूवडी बनवणार आहे एकदम साध्या सोप्या पद्धतीने, कुणीही करू शकाल. आणि ही अळूची पानं आहेत ना, आता पावसामध्ये खूप भेटतात. आणि दोन प्रकारची अळूची पानं असतात, एक अळूची भाजी आपण करतो आणि एक अळूची वडी करतो. तर अळूवडीची जी पानं आहेत ना, आपण आदल्या दिवशी आणून ठेवायची. त्या दिवशी तुम्हाला करायचं असेल त्याच्या आदल्या दिवशी आणून ठेवायची आणि आपण दुसऱ्या दिवशी करायचं, कारण रोल करताना ती जर तुम्ही ताजी जर घेतलात ना तर फाटली जातात. त्याच्यामुळे दिवस ठेवायची अळूची पानं, नंतर दुसऱ्या दिवशी करायची. आता आपण ह्याच्यासाठी चिंच गुळाचं पाणी करायचं आहे. अळूच्या पानांत जरा खाज असते, त्याच्यामुळे चिंच गुळाचं पाणी लागतं. त्याच्यासाठी चिंच आणि गूळ घेतलेले आणि थोडं पाणी हे करून बॉईल करायला मी ठेवलेलं आहे. 5 मिनटं बॉईल करायचे. आता ह्याच्यासाठी थोडासा एक मसाला तयार करायचा आहे. तर त्याच्यासाठी मी मिक्सरचं भांडं घेतले, एक चमचाभर धने, आलं लसूण घेतले, हिरव्या मिरच्या घेतल्या. हिरव्या मिरच्या आपल्या तिखटीप्रमाणे घ्यायचं आहे, कोथिंबीर घ्यायची आहे, एक चमचाभर जिरं घ्यायचं आहे आणि हे भरडून घ्यायचं आहे. तर आता हे मी भरडून घेते, झालेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये 2 चमचेवर ओलं खोबरंसुद्धा घालायचं आहे, छान टेस्ट येते अळूवडीला. आता थोडंसं पाणी घालायचं, जास्त नाही. आणि हे आपल्याला बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे मसाल्याची. तर तयार आहे, हा मसाला तयार करून घेतला आहे. आता आपण एक सारण तयार करून घ्यायचं, जे आपल्याला अळूवडीला लावायचं आहे ते करून घ्यायचं आहे. एक बाऊल घेतला, त्याच्यामध्ये 2 वाटीभर बेसन घ्यायचं आहे, एक पाव वाटीभर आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. ह्यानी ना अळूवडी कुरकुरीत होते. आता पाव वाटी मी तांदळाचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये 2 चमच्याभर बारीक असा 0 नंबरचा रवा पण घालायचा आहे. रवा घालून झाला की आपल्याला ह्याच्यामध्ये सफेद तीळ घालायचे, 2 चमचे सफेद तीळ घेतलेले आहेत. ह्याच्यामध्ये आपल्याला जे मगाशी वाटण तयार करून घेतले ते आपल्याला मी अंदाजप्रमाणे 3 चमच्यावर घेतलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही थोडं अजून जास्त घेतलं तरी चालतं. आता ह्याच्यामध्ये आपण हळद घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे जिरं, थोडंसं घालायचं आहे, वाटणामध्ये पण घातलेलं आहे. आणि लाल तिखट आपल्या आवडीनुसार, मी आपले छोटा चमचा होता म्हणून 3 चमचे घेतले मालवणी मसाला. थोडीशी कोथिंबीर घ्यायचं आहे आणि आपल्याला हे साईडला ठेवून द्यायचं आहे. आपल्याला चिंच गुळाचं पाणी बघायचं आहे, तर चिंच गुळाचं पाणीसुद्धा तयार आहे, बघा गरम आहे. तुम्ही पाहिजे तर हे मिक्सरला आता फिरवून घेऊ शकता जरा थंड करून. तर आता मला तेवढा वेळ नाही आहे, कारण हे गरम असल्यामुळे मी मिक्सरला वाटू शकत नाही, तर मी असं हे चाळणीवरच हे करून घेणार आहे. तर तुम्ही पाहिजे ते थंड करून मिक्सरला लावून याची पेस्ट तयार करून घ्यायची आणि मग हे गाळणीने गाळून घ्यायचं आहे चांगलं, म्हणजे याच्यात जो कचरा वगैरे असेल निघून जातो आणि चांगली अशी चिंचगुळाची चटणी भेटली जाते आपल्याला. तर आता आपल्याला ही पण आपल्याला अंदाजप्रमाणे घालायचं आहे. तर तुम्ही जर अळूवडी थोडीशी गोडसर खात असाल तर तुम्ही जास्त घालू शकता. तर मी 3-4 चमचे घातलेले आहे. आता याच्यामध्ये थोडासा गूळसुद्धा घालणार आहे. चिंच गुळाचं जरा पाणी आंबट गोड असतं, तर मला जी अळूवडी आवडते थोडीशी गोडूस टाईपमध्ये आवडते, गोडूस म्हणजे थोडीशी आवडते जास्त. थोडंसं गूळ वरून जरा थोडंसं घातलं आहे. आता याच्यात पाणी घालून आपल्याला एक पीठ तयार करून घ्यायचं आहे. बघा ह्या पद्धतीमध्ये हा बॅटर तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा ह्या पद्धतीत केलेलं आहे, तर तयार आहे. आता आपण याच्यामध्ये चव जरा बघायची, मीठ वगैरे जर कमी असेल तर तुम्ही त्याच्यात ॲड करायचं आहे. तिखट जर कमी असेल ते पण सुद्धा तुम्ही त्याच्यात घालू शकता. तर आता हे बघा, हे अळूचं पान घेतलं आहे, त्याची पाठची साईड घ्यायची आणि त्याचं देठाच्या बाजूचा जो जरा जाडसर भाग असतो तो जरा आपल्याला सुरीने थोडा थोडा हे करून घ्यायचा आणि त्याचे जे दोरे निघणार बघा असे काढून घ्यायचे आपल्याला. आता ही अळूवडी रोल होण्यासाठी जरासं आपल्याला हे म्हणजे ही जी देठं आहे ती आपल्याला लाटणाने जराशी आपल्याला प्रेस करून घ्यायचे, म्हणजे चांगला असा रोल तयार होतो, नाहीतर फाटू शकते अळूवडी करताना. तर आता ही सगळी पानं मी तशीच करून घेते. काही काही पानं जरा फाटलेली आहेत, पण जेव्हा आपण पीठ वगैरे ते व्यवस्थित लावताना व्यवस्थित जर ॲडजस्ट केलं ना तर ती अळूवडी मस्त होते. तर बघा काही काही पानं जरा थोडीशी फाटलेली आहेत. तर असे मी सगळे हे म्हणजे हे जे जाड जाड देठ असतात ना ते आपल्याला कट थोडेसे केले ना की बरे पडतात ते. असे करून हे सगळे मी अळूची पानं करून घेतलेली आहेत. आता जे आपण हे बॅटर तयार करून घेतले ते आपल्याला अळूच्या पानांना लावून घ्यायचं आहे. तर अळूची जी पाठची जी उलटी बाजू असते ना त्या बाजूला लावायचं आहे. सरळ बाजूला कधी पण अळूच्या पानांना पीठ लावायचं नाही जे बनवलेलं आहे ते आपण. तर अशा पद्धतीत मी हे सगळी अळूच्या पानांना हे बघा हे पीठ मी केलेलं आहे ते लावून घेते. तर सगळीकडे लावून घ्यायचं व्यवस्थित. एकावर एक पानं अशी 4-5 ठेवून मी असे ह्या सगळ्या हे बघा या पद्धतीत मी हे पीठ लावून घेणार आहे. तर मी बघा कशा पद्धतीत मी ही अळूची पानं ठेवलेली आहेत. तर आता हे मी 4 पानं झालेत, अजून मी 2 पानं अजून लावून हा रोल तयार करून घेणार आहे. तर मी हे बघा अजून एक पान घेणार आहे आणि अजून एक छोटं पान घेऊन हा रोल तयार करून घेते. मी कुठल्या पद्धतीत कसं केलेलं आहे आणि किती पानं वापरली ते तुम्हाला मी सगळा हा व्हिडिओ दाखवलेला आहे फक्त. तर आता हे बघा झालेलं आहे. तर अशी मी 6 पानं वापरलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही साईडनी फोल्ड करून घ्यायचं आहे ह्या पद्धतीमध्ये. आणि आपल्याला जे फोल्ड केलेलं आहे त्या बाजूला सुद्धा हा बेसनचं जे पीठ केलेलं आहे तो आपल्याला लावून घ्यायचा आहे. आता आपल्याला असा राऊंड करून घ्यायचा आहे, म्हणजे रोल तयार करून घ्यायचा आहे आणि थोडा थोडा हवा तर याला जे पीठ तयार केले ते लावायचं आहे. बघा ह्या पद्धतीने एकदम असा घटसर मी रोल केला आहे. फोल्ड करत करत मी हा रोल मी तयार करून घेतलेला आहे. वरून थोडासा बेसन जो तयार केलेला आहे तो जरासा लावायचा आहे. असे करून मी 2 हे असे रोल तयार करून घेतले आणि आपल्याला हे आता हे बॉईल करून घ्यायचं. तर आधी मी गॅसवर टोप ठेवला होता, त्याच्यामध्ये अर्धं पाणी घालून घेतलं होतं आणि मग आपल्याला ह्या चाळणीवर हे रोल ठेवून 15 मिनटं, 15 म्हणजे जास्तीत जास्त 20 मिनटं तरी ठेवला तरी काही हरकत नाही आहे. आणि हा रोल आपल्याला करून घ्यायचा आहे. आणि गरम झाल्यानंतर मी ह्याला 1-1.5 तास चांगलं थंड करून घेतलं आहे. तुम्ही पाहिजे तर रात्री करून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी खायला पण हे मस्त रोल तो चांगला सेट होतो. फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. आणि हा जो तुम्ही अळूवडी तर करून ठेवलात ना, आठवडा दोन आठवडाभर तुम्ही ना जेव्हा पाहिजे तेव्हा रोल तयार करून ठेवायचं, कटिंग वगैरे करून ठेवून द्यायचे. पाहिजे तेव्हा तुम्ही गरम करून ते भाजून खाऊ शकता. मस्त टिकतात असे. आणि मस्त माझी मी तर कधी कधी 15 दिवस पण ठेवते करून. तर आता जरा कमी भेटली अळूवडीची पानं, नेक्स्ट टायमाला भेटली तर तुम्हाला मी वेगळी अजून पद्धत दाखवेन अळूवडीची. तर आता ही अळूवडी मी सगळी कट करून घेते. हे बघा, तर मी पातळ अशी कापले, तर तुम्ही पाहिजे थोडीशी जाडसर कापली तरी चालतात ही अळूवडी. आता आपण काय करायचं आहे, ही जर आपल्याला भाजून घ्यायची तर आपण मी गॅसवर एक पॅन ठेवला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलं आहे आणि ही अळूवडी आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायची आहे. तुम्हाला पाहिजे तुम्ही तेलातही तळून घेऊ शकता, पण अशी पण छान लागते. आणि अशी गोल्डन रंग येईपर्यंत, लालसर असा रंग आलेपर्यंत आपलं ही भाजून घ्यायची. तर आता ही सगळ्या अळूवडी मी फ्राय करून घेते आणि आपण बघा मस्त अशा ह्या तयार आहेत. ह्या अळूवडीवर थोडंसं खोबरं, थोडीशी कोथिंबीर घालायची, एक नंबर, आणि खायला तयार आहे अळूवडी. तर नक्की ह्या माझ्या पद्धतीत एकदा ट्राय करा अळूवडी, तुम्हाला आवडतील. आवडले असेल तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. आणि ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल आणि खूप छान रेसिपी आहे. मस्त माझ्या पद्धतीत मी केलेली आहे अळूवडी. आणि ज्याला कोणाला अळूवडी येत नसेल त्यांच्यासाठी एकदम साध्या सोप्या पद्धतीत मी ही अळूवडी आणलेली आहे, तर नक्की ट्राय करा.